आपण पाहताय News18 Lokmat. महाराष्ट्राच्या राजकारणातलं आणि समाजकारणातलं एक भलं मोठं आणि एक आदर्श पर्व आज संपलंय. सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोल्याचे लोकप्रतिनिधी ज्यांनी 11 वेळेला म्हणजे 50 वर्षांपेक्षा जास्त काळ या तालुक्याचं प्रतिनिधित्व महाराष्ट्राच्या विधानसभेत केलं, ते Ganpatrao Deshmukh आज आपल्यात नाहीत. सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आहेत. हजारोंच्या संख्येनं जनता Ganpatrao Deshmukh यांना अखेरचा निरोप देण्यासाठी आली आहे. सिद्धार्थ.
थोडं सरक ना मित्र, थोडं इकडे. तात्या.
सिद्धार्थ,
आपण बघतोय की सांगलीकरांचे लाडके आबा त्यांचं पार्थिव या ठिकाणी आलेलं आहे आणि एक सजवलेल्या रथावर ते पार्थिव आता सर्वप्रथम त्यांच्या घरी जाईल, त्यानंतर अंत्ययात्रा मिलला वाहणार आहे. मिलिंद, मी तुम्हाला एक सांगण्याचा प्रयत्न करतो की हे जे नेतृत्व आहे निष्कलंक, ऋषितुल्य, राजकारणामध्ये आदरयुक्त, सर्व राजकारण्यांना आदरयुक्त भीती असलेले हे नेतृत्व संपलेलं आहे आणि आता शेवटचा त्यांना संदेश, शेवटचा त्यांचा अंत्यदर्शन घेण्यासाठी आपण बघतोय खूप मोठ्या प्रमाणात जे आहेत सांगलीकर या ठिकाणी आलेत. खास करून यामध्ये मला तरुण मुलं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसत आहेत, कारण घोषणा त्यांच्या आणि त्यांची राधी साधी राहणी, उच्च विचारसरणी या गोष्टीमुळं तरुण जो आहे त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात गेलेला होता. काही तरुण आहे आपल्यासोबत. दादा, काय म्हणाल, निश्चितच फार मोठं नुकसान झालंय सांगलीकरांचं, काय भावना आहे,
काय
काय काय
आज आमच्या सांगोला तालुक्यावासियांचे आबा म्हणजे आमचे दैवत, आमचा पांडुरंग आज देवानं आमच्यापासून हिरावून नेलेला आहे. आज आम्ही इतकं दुःखी आहे ना, म्हणजे हे आमचं कधीच आमच्या तालुक्याचं कधीही भरून न निघणारं हे नुकसान आहे आबासाहेबांच्या जाण्यानं. आबासाहेबांच्या जाण्यानं आमचा संपूर्ण सांगोला तालुकाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र हा दुःख सागरात लोटलेला आहे आणि आम्ही त्यातून आता सावरू शकत नाही स्वतःला. आम्ही निशब्द आहोत. आम्हाला असं कधी वाटलं नव्हतं की आबासाहेब आम्हाला सोडून जातील.
60 वर्ष यशस्वी राजकारण केल्यानंतर आपल्या या सांगोला तालुक्यात शेतकरी कष्ट ते प्रश्न बऱ्यापैकी सोडवले, परंतु हा शेवटचा प्रवास हा बघून सहन होत नाही. जनता पोरकी झाल्यासारखं प्रत्येक जनतेला वाटतंय आता सध्या.
काय काय तुम्हाला आठवतं?
आबांनी शेतकरी कष्टकरी दुष्काळ भागासाठी बरेच प्रयत्न केले. प्रत्येक गोरगरीबला एखादा लहान माणूस गेला तरी सुद्धा आधारान प्रत्येकाचा आचार विचार समजून घेतले, सगळ्याला मदत केली आतापर्यंत.
निश्चितपणे तरुण मोठ्या प्रमाणात. हां, बोला.
आबासाहेबांनी जे केलंय ते शब्दात काही सांगताच येत आणि एवढी मोठी दुःख आमच्यावर जी पसरलेली आहे ते आम्ही सावरण्याकरता आम्हाला थोडा टाईम लागेल. आम्ही कल्पनाही केली नव्हती. आम्ही आता वाढदिवस 10 तारखेला आहे, त्याचे आम्ही नियोजन करत होतो. आम्ही रक्ताचं दान करणारी माणसं आणि आज आमच्यावर एवढा मोठा घात झाल्यासारखा झाला आहे.
निश्चितपणे आपण बघतो की प्रत्येकजण या ठिकाणी दुःखात, खास करून तरुणांकडे जास्त जाईल. काय दादा, काय काय भावना आहे तुमचे लाडके आबा, आपल्या सगळ्यांचे आबा, त्यांचा आज अंतिम दर्शन?
आमची साधारणतः विचार केला तर तिसरी पिढी आहे. आमचे आजोबा, आमचे वडील आणि त्याच्यानंतर आम्ही, जो साहेबांसोबत आम्ही काम करत आहे. आणि अतिशय अतिशय दुःख होतंय की साहेबांबरोबर आम्ही एवढे दिवस काम केलेलं आहे.
निश्चितपणे तुमच्या भावना समजू शकतो, कारण आबांनी खास करून तळागाळातल्या लोकांसाठी जास्त काम केलेलं आहे. म्हणजे आपण बघतोय प्रत्येक डोळा या ठिकाणी अश्रूंनी भरलेला आहे. खास करून तरुण पिढी या ठिकाणी काही महिलांकडे पण जाण्याचा प्रयत्न करतो, कारण फार मोठ्या प्रमाणात महिला सुद्धा या ठिकाणी. ताई, एक काही महिलांशी पण बोलण्याचा प्रयत्न करेल.
पार्थिव देहाचं दर्शन घेतल्यानंतर ही अंतिम यात्रा आंबेडकर चौकामध्ये
ताई एक मिनिट, काय भावना आहे आबांबद्दल तुमची? चला चला चला, बोल.
आणि त्याच्यानंतर तहसील कार्यालयाच्या समोरून आबासाहेबांच्या निवासस्थानी आबासाहेबांचा पार्थिव देह सांगोला तालुका आणि सांगोला तालुक्यातील आबासाहेबांचे सर्व लाडके कार्यकर्ते यांना त्या पार्थिव देहाचं अंतिम दर्शन घेता येईल आबासाहेबांच्या निवासस्थानी.
कोण तुम्ही बोलणार? ताई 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 एक मला थोडंसं तुमची काय प्रतिक्रिया हवी, काय म्हणाल आपले लाडके आबा गेले?
खूपच फारच दुःख होत आहे. आमच्यातून गेलेत आबासाहेब. खूप म्हणजे खूप असं वाटतच नाही की खूप आबासाहेबांनी आमच्यासाठी खूप काही केलंय पहिल्यापासून. विसरता विसरता होत नाही.
महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धुरंधर व्यक्तिमत्व आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील खऱ्या अर्थाने एक आझाद क्षत्रिय
बोलत राहा.
काय ते काय म्हणतात?
व्यक्तिमत्व, आपल्या सर्वांचे लाडके आणि महान नेते
आणखी काही महिला आहेत की या ठिकाणी? कोण काय काय बोल?
माजी आमदार भाई Ganpatrao Deshmukh साहेब हे जरी आज आपल्यामध्ये नसले,
आज आमची तिसरी पिढी आहे की तिसरी पिढी सुद्धा आबासाहेबांच्या ह्याच्यामध्ये सामील आहे. आणि आबासाहेबांच्या ह्याच्यात सांगायचं झालं तर तिसरी पिढी जरी असेल तर ह्याला जो कधीही विरोध न करणार, विरोधक सुद्धा नतमस्तक होतात असा आमदार होणे नाही, एवढंच मी बोलतो.
निश्चितपणे आपण बघू शकतो या ठिकाणी 3-3 4-4 पिढ्यांनी या एका एकनिष्ठ आपल्या पक्षाशी, आपल्या कर्तव्याशी, आपल्या तत्वाशी एकनिष्ठ असलेल्या त्या व्यक्तीला 4-4 पिढ्यांनी मत आहे. आपण बघू शकतो ही अत्यंत दुर्मिळ आपल्या राज्यातील आपल्याला एकच मतदारसंघ आणि एकच व्यक्ती निश्चितपणे.
निस्वार्थी नेतृत्व राजकारणात दिसेल की नाही दिसेल हे आपल्याला आताच सांगता येणार नाही. मात्र असा जो ऋषितुल्य या ठिकाणी सगळ्या बॅनरवर मी बघतोय की ऋषितुल्य राजकारणी आणि खरंच त्यांच्या म्हणजे कसल्याही पद्धतीचा वाद नाही, विवाद नाही, कुणाशी आक्रस्ताळपणा नाही. त्यांची आंदोलनं सुद्धा एक मार्गदर्शक असायची, ते जास्त करून रस्त्यावर उतरून आंदोलन करत नव्हते. मात्र ते मुद्देच एवढे अभ्यासपूर्ण मांडायचे, एवढे अभ्यासपूर्ण मांडायचे की सत्ता विरोध हे सगळे मान्य करायचे. आपल्याला सोलापूरला खास करून आबासाहेब सोलापूरच्या डाळिंब आणि डाळिंबाचं सोलापूर हे फक्त आबामुळे झालं, कारण तालुका हा खास करून प्रसिद्ध आहे आणि सांगोल्याचे डाळिंब जे आहेत जगभर प्रसिद्ध आहेत. त्यामुळं कृषीमध्ये त्यांचं काम, सामाजिक तर आपण बघतोच आहे, मी सांगण्याची गरज नाही.
खरंच सिद्धार्थ, कृषी क्षेत्रात त्यांनी काम केलं, सूतगिरणीच्या माध्यमातून त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात तालुक्यातल्या महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला. तर ह्या गोष्टी ह्या शब्दातीत अशा करता आहेत. त्यांनी म्हटल्याप्रमाणे आता ही तिसरी पिढी आहे आणि त्यांनी 50 वर्षांपेक्षा जास्त काळ या तालुक्याचं नेतृत्व केलं आहे. पण या तालुक्याचं नेतृत्व करताना या तालुक्यातल्या प्रत्येक माणसाचा विकास कसा होईल, तो सुखी समाधानी कसा होईल याचा विचार या सगळ्यांच्या लाडक्या आबांनी केला आणि ते आपल्याला किती जाणवतंय तर या सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं, या सगळ्यांच्या पाणावलेल्या आणि सतत वाहणाऱ्या डोळ्यांकडे बघितलं की आपल्याला ठळकपणे जाणवतं की या 90 पार झालेल्या सतत हसतमुख अशा या दीपस्तंभ राजकारण्याचं या लोकांच्या हृदयातलं स्थान हे किती मोठं आहे ते. ज्येष्ठ नेते Ganpatrao Deshmukh यांचं पार्थिव कृषी उत्पन्न बाजार समिती इथे दाखल झालं. हजारो कार्यकर्ते आणि सहकाऱ्यांनी आपल्या या नेत्याला अखेरचा सलाम करण्यासाठी इथे गर्दी केली. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वीरेंद्र सिंह उत्पात यांनी.
ज्येष्ठ आमदार गणपतराव देशमुखांचं काल निधन झालेलं आहे आणि आज अंत्यविधी आहेत. आपण आत्ता सांगोल्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इथं आहे. त्यांच्यासाठी रथ जो सजवलेला आहे आणि सांगोल्यातली संपूर्ण जनता रस्त्यावर आलेली आहे. त्यांच्या नेत्याला शेवटचा लाल सलाम करायसाठी ती इथं सगळे त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे सहकारी उपस्थित झालेले आहेत. तब्बल 4 पिढ्यांनी त्यांना मतदान केलेलं आहे. पणजोबा ते नातू असं एका घरातल्या लोकांनी त्यांना मतदान केलेलं आहे आणि जो दुष्काळी सांगोला आहे त्याच्यामध्ये पाणी आणून सांगोलकरांच्या डोळ्यात येणारे अश्रू त्यांनी थांबवलेले आहेत. आणि आपल्या मात्र आत्ता अशी वेळ आहे की स्वतः Ganpatrao Deshmukh यांचं निधन झाल्यामुळं त्यांचे कार्यकर्ते असतील आणि सहकारी असतील त्यांना मात्र आता अश्रू आवरणं अवघड होत चाललेलं आहे. आपल्यासोबत काही त्यांचे कार्यकर्ते आहेत, सहकारी आहेत, काय सांगाल, काय नक्की भावना आहे?
काही नाही, आमच्या चार पिढीने त्यांना मतदान केलं आणि त्यांनी कुठलंही काम सांगितलं, कुणाचं कार्यक्रम असलं, कुणाचं काय असलं तर कधी त्यांनी दुपणा केला नाही. कोणत्या बी पक्षाचा माणूस असला तर साहेब आमचे तथं हजर राहायचे आणि असा परत माणूस येणं कठीण आहे.
काही सहकारी आहेत, काय सांगाल तुम्ही?
बोला. मी बाळासाहेब बनसोडे. आज आबासाहेबाचं पार्थिव सांगोल्यात येतं आहे, तर या राज्यामध्ये आणि तालुक्यामध्ये डावी विचारसरणी ही जोमाने त्यांनी फैलावलेली आहे आणि डाव्या विचारसरणीमध्ये त्यांनी शाहू फुले आंबेडकरांचा विचार अत्यंत प्रगत म्हणजे सकसपणे राबवून या तालुक्यामध्ये एक शांतता सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचं काम केलं. शेतकरी, कष्टकरी, दलित, दीनदलित, भटके या सगळ्या लोकांना सुखासमाधानानं कसं जगता येईल, त्यांना संरक्षण मिळता येईल, अहोरात्र त्यांच्यासाठी झटले. आणि आबासाहेबांचा हा अखेरचा प्रवास हा जनता सगळे रस्त्यावर आलेले आहे. येथून पुढं आबासाहेबांनी या माती जो विचार पेरलेला आहे तो गतीनं पुढं जाणार हा ठाम विश्वास या ठिकाणी आम्हाला वाटतो. आबासाहेबांना माझा लाल सलाम.
परमोच्च बिंदूवर असताना 2019च्या विधानसभेमध्ये त्यांनी स्वतः निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला होता. शक्यतो राजकारणात थांबायचं लोकांना कळत नाही, राजकारणी लोकांना, मात्र गणपत आबा हे असं एक उदाहरण आहे की स्वतःहून त्यांनी निवडणूक लढवायला नकार दिला आणि पुढच्या पिढीकडे ती सगळी सूत्र सुपूर्द केली. अशा या नेत्याला शेवटचा लाल सलाम. सांगोल्यामधून वीरेंद्रसिंह उत्पात, News18 Lokmat.
खरोखरच एक लोकोत्तर अशा प्रकारचं नेतृत्व आणि महाराष्ट्राच्या राजकारणातला, समाजकारणातला एक दीपस्तंभ हरपला आहे. बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक.